नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचा आजचा विषय आहे तो म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव का कमी झाले आहेत याविषयी चर्चा करणं. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे व अशाच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे पुणे असेल, मुंबई असेल, नारायणगाव असेल, पिंपळगाव असेल या मार्केटमध्ये कमीत कमी आठ रुपये प्रति किलो व जास्तीत जास्त बारा रुपये प्रति किलो असे झालेले आहेत. आणि हे जे काय बाजारभाव आहेत हे डिसेंबरपासूनचे सर्वात कमी बाजारभाव आत्ता मार्केटमध्ये झालेले आहेत. आता हे बाजारभाव कमी होण्याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे मार्केटमध्ये वाढलेली टोमॅटोची मोठ्या प्रमाणामधील आवक. आता ही आवक का वाढलेली आहे यासाठी तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीच्या लागवडीचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी वाढलेल्या होतात आणि त्याचा माल जो काय आता एप्रिलमध्ये मार्केटमध्ये आल्यामुळे मार्केट रेट हे कमी झाले आहेत. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवडी वाढण्याची दोन प्रमुख कारणे आहेत. पहिलं कारण आहे ते म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काय मार्केट होतं ते मार्केट टिकून होतं. आता जानेवारीच्या पहिल्या दहा दिवसांमध्ये टोमॅटोचं जे काय मार्केट होतं ते टोमॅटोचं मार्केट हे दहा ते वीस रुपयाच्या दरम्यान होतं. परंतु दहा जानेवारीपासून जे काय टोमॅटोचं मार्केट होतं ते पंचवीस ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान होतं. फेब्रुवारीमध्ये संपूर्ण फेब्रुवारी महिना टोमॅटोचं मार्केट हे वीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यान टिकून होतं. आणि हेच जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मार्केट रेट टिकून असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवडी केलेल्या होत्या आणि त्या लागवडी आता एकदम एप्रिल महिन्यामध्ये एकत्रितपणे सुरू झाल्या आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मालाची आवक झालेली आहे व रेट हे कमी झाले आहेत. हे झालं तुमचं जानेवारी महिन्यामध्ये लागवडी वाढण्याचं पहिलं प्रमुख कारण. आणि दुसरं कारण आहे ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, यंदा पावसाळा कमी होता. बऱ्याच शेतकऱ्यांची धारणा अशी होती की पावसाळा कमी आहे, कुणाला पाणी नसणार आहे, त्यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये पाणी कमी नाही या धारणेतून मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी वाढल्या आहेत आणि त्या लागवडी वाढल्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये मालाची आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहेत व त्या आवक वाढल्यामुळे मार्केट रेट हे एकदम कमी झाले आहेत. हे झालं तुमचं लागवडी वाढण्याची पहिली प्रमुख दोन कारणं. पहिलं म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काही मार्केट रेट टिकून होते त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लागवडींचं प्रमाण वाढलं आणि त्याचा माल एप्रिल महिन्यामध्ये सुरू झाला. दुसरं कारण आहे ते म्हणजे की बऱ्याच शेतकऱ्यांची अशी धारणा होती की पावसाळा कमी आहे त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना पाणी नसेल, त्यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये ज्याला पाण्याची उपलब्धता आहे त्यानं मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटो लावला आणि त्याचा टोमॅटो ते एप्रिल महिन्यामध्ये सुरू झाल्यामुळे टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणामध्ये झाली व रेट हे कमी झालं. हे तुमचं झालं रेट कमी होण्याचं आणि आवक वाढण्याचं पहिलं कारण. आता दुसरं कारण आहे शेतकरी मित्रांनो, तापमान. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच भागामध्ये जे काही तापमान आहे ते अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान आहे. आणि ह्यामुळे काय झालं शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये तापमान वाढल्यामुळं माल तुमचा वडून येत आहे. तर माल वडून येतो म्हणजे काय होतं, जे शेतकरी पहिल्या आठवड्यातून दोन वेळा टोमॅटो हार्वेस्ट करत होतं ते शेतकरी आता आठवड्यातून चार वेळा टोमॅटो हार्वेस्ट करत आहेत. ॲक्च्युली जो माल अडीचशे कॅरेट मार्केटमध्ये जायला पाहतो त्या शेतकऱ्याचा माल पाचशे कॅरेट मार्केटमध्ये जात आहे. आणि तापमान वाढल्यामुळे दोन तोड्यांमधलं अंतर कमी झालेलं आहे आणि लवकर माल पिकत असल्यामुळे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक वाढलेली आहे. अगदी डबल आवक झाली असं म्हणलं तरी काय अडचणीचं राहणार नाही. हे झालं शेतकरी मित्रांनो तुमचं मार्केट रेट कमी व्हायचं दुसरं कारण. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तिसरं कारण असं आहे की बऱ्याच भागामध्ये टुटा नागाई असेल, फळ पोखरणारी आई असेल, या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. आणि टुटा नागाई आणि फळ पोखरणारी आईचा प्रादुर्भाव झाल्यामुळे बा मार्केटमध्ये बी ग्रेडचा माल मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे आणि बी ग्रेडचा माल मोठ्या प्रमाणामध्ये आल्यामुळे ए ग्रेडच्या मालाची किंमत ही ॲटोमॅटिक कमी होत असते. आता शेतकरी मित्रांनो बी ग्रेडचा माल मार्केटमध्ये येण्याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे तापमानात झालेली मोठ्या प्रमाणात वाढ. तापमान वाढल्यामुळे जी काय तुमची गोळी साईज टोमॅटो असतो तो पण मोठ्या प्रमाणामध्ये पिकत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पिकल्यामुळे तो सुद्धा मार्केटमध्ये शेतकरी पाठवत आहे. आणि बी ग्रेडचा माल मध्ये किडलेला माल आणि गोळी साईज येत असल्यामुळे ए ग्रेडच्या मालाची किंमत ही ॲटोमॅटिक कमी झाली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोचे मार्केट रेट हे कमी झाले आहेत. पहिलं कारण आहे ते म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये रेट जास्त असल्यामुळे टोमॅटोच्या लागवडी मोठ्या प्रमाणामध्ये झाल्या. त्याचबरोबर पावसाळा कमी आहे, पाणी कुणाला नसेल या धारणेमधून जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये लागवडी मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की एप्रिल महिन्यामध्ये आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. त्याचबरोबर तापमानात झालेली वाढ, त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुमच्या दोन तोड्यांमध्ये अंतर कमी झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये टोमॅटो लाल होऊन येत आहे आणि चांगल्या क्वालिटीचा माल मार्केटमध्ये येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आवक वाढून रेट हे कमी झाले आहेत. तिसरं कारण आहे ते म्हणजे ए ग्रेडचा माल जेवढा येतो तेवढाच बी ग्रेडचा माल येतो. मग त्या बी ग्रेडच्या मालामध्ये किडका माल पण आहे आणि गोळी साईज पण आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये ए ग्रेडची आणि बी ग्रेडची माल मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्यामुळे ए ग्रेडच्या मालाचा रेट हे कमी झालेला आहे. हे तुमचं शेतकरी मित्रांनो रेट कमी होण्याची कारणे आहेत. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही इथून पुढे कधीही लक्षात ठेवा, ज्यावेळेस बाजारभाव वाढत असतात त्यावेळेस तुम्ही जर का दोन एकर टोमॅटो नियोजन केलं असेल तर तुम्ही एक एकर टोमॅटो लावा, जेणेकरून जे काही दोन महिन्यानंतर येणारी तुमची रेट कमी व्हायची अडचण आहे ही काही अंशी कमी होणार आहे. पण तू एका किंवा दुसऱ्यानेही असं करून जमणार नाही, तर ते सर्व काही शेतकरी आहेत त्यांनी एकत्रितपणे येऊन हा निर्णय घेणं गरजेचं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.